नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
जय शिवराय. आज छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक मी लढणार असं जाहीर केलेलं आहे. मी छत्रपती संभाजीनगरमधून पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या 9 तारखेला आपल्याला इथे मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. सन्मान्य मनोजदादांनी सांगितलं की ज्यांनी समाजाचं काम केलं त्यांच्याबरोबर राहा, ज्यांनी काम केलं नाही त्यांना विरोध करा. मी समाजासाठी काय केलंय, मला असं वाटतं वेगळं सांगायची गरज नाही. आरक्षणासाठी राजीनामा दिल्यापासून अक्षरशः देशोधडीला लागलो, नाही तर कॅबिनेट मंत्री झालो असतो, पण तरी सुद्धा माघारी हटलो नाही. आजही लढतोय. का? कारण की मला अभिमान आहे की या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्यासाठी मी काहीतरी करू शकलेलो आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवरती अपक्ष लोकसभा लढण्याचा निर्णय मी घेतलेला आहे असं पुन्हा एकदा इथं जाहीर करतो. आणि येणाऱ्या 9 तारखेला, 9 एप्रिल या दिवशी आपल्याला मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन छत्रपती संभाजीनगरला करायचं आहे सकाळी 11 वाजता. मी जिल्ह्यातल्या तमाम माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही या उद्घाटनाला स्वखर्चाने यायचं आहे आणि दणक्यात आपल्याला हे उद्घाटन करायचं आहे, कारण दिल्लीमध्ये मराठा आरक्षण मिळवायचंच आहे. दुनियाचे कुटाणे करून मागं कुठेही हटायचं नाही. जरांगे दादांनी जे सांगितलंय, पुन्हा सांगतो की ज्यांनी समाजासाठी काम केलंय त्यांना मतदान करा, ज्यांनी नाही केलं त्यांना विरोध करा. मी समर्थपणे समाजाचं काम करत आलेलो आहे आणि इथून पुढे मरेपर्यंत करीन. गरज पडली तर पार्लमेंटमध्ये ठोकाठोक सुद्धा करायला मी कमी पडणार नाही. फक्त मला सहकार्य करा, एवढी माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक होऊन विनंती आहे. लोकसभा मी लढतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.